अहमदनगरमध्ये थंडीचा जोर वाढलाय. संध्याकाळ झाली की रस्ता सुनसान होतो. अशात लष्करी हद्दीत घुसखोरीचा एक धक्कादायक प्रकार उघड झालाय, ज्याने खळबळ माजली आहे. भिंगार पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे एका संशयितानं लष्करी वेशात घुसखोरी केल्यानं राज्यावर दहशतवादाचं संकट घोंगावत असल्याची भीती व्यक्त केली जाते. देशभरात एक महिन्यातील ही चौथी घटना आहे ज्याने एकच खळबळ उडाली आहे.
अहमदनगरमध्ये लष्करी हद्दीत घुसखोरी? भिंगार येथील कॅम्प भागात तिघांना अटक. प्रतिबंधित क्षेत्रात रात्रीच्या अंधारात तिघे काय करत होते? आर्मी युनिफॉर्म घालून फिरत होते संशयितरित्या. उत्तर प्रदेशचे तिघे अहमदनगरला कशासाठी आले? दृश्यात दिसणाऱ्या आरोपींना पहा. हेच ते भामटे ज्यांना आर्मीचे युनिफॉर्म घालून रात्रीच्या अंधारात फिरणं चांगलंच महागात पडलंय. भिंगार येथील कॅम्प भागात या तिघांना संशयास्पदरित्या फिरताना पोलिसांनी अटक केली. तीनही आरोपी गुरुवारी रात्री प्रतिबंधित क्षेत्रात संशयितरित्या फिरत होते. इतकेच नव्हे तर यापैकी एकाने लष्करी पोशाखही परिधान केला होता. लष्करानं हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि तिघांची रवानगी पोलीस ठाण्यात केली.
भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील आर्मी एरिया, त्यापैकी A C C and school या एरियामध्ये एरियामध्ये असणाऱ्या त्रिशूल चौक येथे एक आर्मीचं गस्त पेट्रोलिंगचं पथक फिरत होतं. त्यांना तीन संशयित इसम मिळून आले होते. त्यापैकी एकाने आर्मीचा गणवेश परिधान केलेला होता. त्यांना संशय आला, आर्मीवाल्यांना संशय आल्याने त्यांनी त्या तिघांना अडवलं.
तीन आरोपींवर लष्कराच्या हद्दीत घुसखोरी करण्याचा आरोप आहे. तपासात धक्कादायक खुलासा झालाय. यामधील दोघे उत्तर प्रदेशमधील मिर्झापूरचे तर एक जण नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील रहिवासी आहे. या तिघांना अडवल्यानंतर येथील लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे चौकशी केली, मात्र त्यांनी आतमध्ये प्रवेश कसा केला याची माहिती दिली नाही. भिंगारच्या कॅम्प पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. लष्करी अधिकाऱ्यांनी या तिघांना भिंगारमधील कॅम्प पोलिसांच्या ताब्यात दिलं.
तर या तिघांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि अंगझडती घेतली असता जो पारनेरचा आरोपी आहे प्रदीप सीताराम शिंदे याच्याकडे एक I card मिळून आले, कॅन्टीनचे कार्ड मिळून आले. त्याच्यानंतर त्याचं सेफ गार्डनिंगचं एक कार्ड मिळून आलेलं आहे. त्याच्याबद्दल अधिक विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे दिल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन I B, army intelligence आणि ए टी एस मुंबई यांच्या मार्फतीने चौकशी केली असता ते कार्ड हे बनावट असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सध्या भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास पोलीस कवडे हे करीत आहेत. सध्या त्यांच्यावर भादवी कलम चारशे सत्तेचाळीस, चारशे एकाहत्तर, चारशे अडुसष्ट, एकशे चाळीस, एकशे सत्तर आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
लष्करी हद्दीत घुसखोरी करणं या तिघांना आता चांगलंच महागात पडणार आहे, कारण तिघांवर लष्करी हद्दीत घुसखोरी केल्याबद्दल तसंच बेकायदा लष्करी गणवेश घातल्याच्या आरोपांखाली गुन्हा दाखल केला. गेल्या महिन्याभरातील ही चौथी घटना आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार अठरा पुण्यात लष्कराचा गणवेश घालून कमांड हॉस्पिटल परिसरात एक तरुण आर्म्ड फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये आपली निवड झाल्याचं दाखवण्यासाठी लष्कराचा गणवेश तयार करून घुसला होता. पण चौकशीत त्याचं बिंग फुटलं आणि त्याला अटक झाली. तीस डिसेंबर दोन हजार अठरा नौगाम विभागातील नियंत्रण रेषेवर लष्करानं पाकिस्तानच्या बॉर्डर ॲक्शन टीम म्हणजेच बॅटच्या कारवाईनं सुरुंग लावला. दोन घुसखोरांना ठार मारलं. मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त केला. चार जानेवारी दोन हजार एकोणीस एलओसीवर पाक सेनेबरोबर लष्कर ए तोयबाचे दहशतवादी दिसल्यानंतर भारतात अलर्ट जारी करण्यात आला. लष्कर ए तोयबाचे दहशतवादी आणि पाकचे स्पेशल कमांडोनी मिळून राजौरी आणि पूंछमधल्या कृष्णा घाटी सेक्टरमध्ये हल्ला करण्याचा प्लॅन बनवत आहेत. आता अहमदनगरची ही चौथी घटना समोर आल्यानं देशात दहशतवादाचं सावट घोंगावतंय का अशी भीती व्यक्त केली जाते. Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.